आपल्या या पावनभूमीमध्ये कत्तलखाना झालाच नाही पाहिजे, हे आरक्षण पूर्णपणे कॅन्सल झालं पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण काय असेल ते प्रयत्न करू. त्याच्यानंतर आपण आयुक्तांना भेटू, पुढं कुठल्या मुख्यमंत्र्यांना वगैरे काही निवेदन द्यायचं असलं तर आपण ते सुद्धा सर्वांनी मिळून देऊ. आणि ह्याच्यानंतर जेवढा करूनही जर होत नसेल तर आपण यावरती उपोषणाला बसूया, असं माझं एक सजेशन आहे. म्हणजे गावाच्या वतीने मी स्वतः उपोषणाला बसायला यासाठी तयार आहे आणि आपल्याला याच्यातून नक्कीच यश मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद. नक्कीच आज नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये गावकऱ्यांची सगळी बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये एक युवकांची कमिटी नेमण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून आयुक्तांना सर्व गावाचं मिळून निवेदनं देण्यात येणार आहे आणि पुढील मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन द्यायचं या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि कत्तलखाना हा रद्द केल्याशिवाय आम्ही गावकरी स्वस्थ बसणार नाही. सगळे राजकीय पक्ष बाजूला ठेवून आम्ही सर्व गावकरी एकत्र या मीटिंगसाठी आलेलो आहोत आणि एकत्र आम्ही या आरक्षणासाठी लढा देणार आहोत. आणि नक्कीच आमचं वारकरी संप्रदायाचं मोशी गाव आहे आणि ते जपण्याचं काम आम्ही सर्वजण एकत्र मिळून करणार आहोत.